भाजीत भाजी मेथीची, मैत्रिण्या माझ्या प्रीतीच्या.
ನನ್ನನ್ನ ಹುಡುಕಿ ತಂದಿದ್ದು ಮಾನಗಾಂವ್ ಗ್ರಾಮ.
ಮಾನ್ಗಾಂವ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ. तुमच्याकडेच गोळा करा.
नाही हो, पैसे द्यायला तसं काढायला ते.
असंच जावा तिथपर्यंत म्हणजे बरोबर.
आता खालनं जावा वाकून.
किती मावत्या काय सगळ्या? अजून कोण बसतंय?
खाली बसतेस फक्त.
हा, ए,
एक बसते.
सगळं तयार केले.
पलीकडे
त्याचा घेतलाच फोटो, फक्त तुम्ही पहिला हळदी कुंकू लावा.
नाही, मीच आहे म्हणून म्हटलं मीच आहे. तुमचं दोघीचं घ्या व्हिडिओ, दोघीचं घ्या व्हिडिओ.
उद्या नंतर बसतो की आम्ही.
नंतर कुठं बसायचं सोबत सोबत. तिकडे घ्या, तिकडे घ्या, बसला घ्या.
एकशे अकरा.
मिळालं?
त्यांना बसायला
थांबा दोन मिनिटं. उजल्यावर हा? हो? हा? फोन करतो उद्या.
जाऊन आलो म्हणून सांगालोय ना आता. आता होय, जाऊन आलो.
तसं काय नाही.
त्याच्यामुळे मग म्हटलं
ते तुमच्या नंदाचं खर्च नाही ते दोनचं नंदाचं.
अमृता म्हटलेली येतो म्हणून. होय.
होय.
शेवट लय ये म्हणून सांगितलं होतं, दोघी पण या म्हणून सांगितलं. ती आज मग ओवाळल्या. केलोय की फोन.
होती ही चौलीला काय म्हटली?
होय. येतो म्हटलेली मला.
गायकवाड गायकवाड
त्या पण
तिच्या.
नाही.
एडिटिंग छान करताय तुम्ही माहितीये, त्यामुळे आम्ही बिनधास्त आहे.
ते खरं सांगतो तुम्हाला सगळ्या
हे ते
ते पण करते तू काय त्याला काय होतं? बसा येते काय? नाही बसतो.
बघ, कम पडलं तर घेतात.
हे जरा जरा म्हणत नाश्त्यावरनं बिस्किट चहा म्हणजे पुढे त्या सुरुवात अशी होती.
तसंच ठरवलेलं काय अगोदर?
होय, पहिल्यांदा
चोवीस जण झालो. होय, अगोदर जास्त जण होते. चोवीस झाल्यावर एवढ्या जणांचं वाळलं करायला लागलं लाडू चिवडा.
संगीता बहुतेक हे दहावा वर्ष आहे. तेरा आहे.
तेरा.
सॉक्स आठवते मला.
नको असू दे.
शुक्रवार आहे आज, काय खात नाही. स्वाती स्टॅच्यू आहे बघ, स्टॅच्यू आहे बघ, काय करतेस बघ.
नाही नाही बरोबर आहे.
टॅबलेट असं मी काय थांबा, असू दे हो. वाट्यातच असू दे.
कोणाच्या जेवण भातात घ्यायचं हे. पोळ्या वाढा हा पोळ्या.
मोठी घालूनच बसतात.
तिथं वाढतील असं.
आल्या नाहीत अजून.
अजून उद्या परवा दोन दिवस आहे.
होय.
काय झालं? बरं नाही.
शांतीनाथ मंदिराला सोनाथांच्या मंदिराला सोन्याचं कळस,
बंडूचं नाव आठवण तुला?
त्यांचं आठवतं की दहा वेळा येतं की त्याला मागं पुढे काय तर
भरतरावचं नाव घ्यायला मला लय आळस.
तू हे कसं करतेस का नाही भाषण
चांदीच्या ताटात
भाषण
केलेली तसं लाव की काय
महेंद्र रावांचं नाव घेते सवाष्णीच्या जेवणावेळी.
त्याच्या वेळी उमलती कळी, संजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
जुळजुळ साडी मंद मंद होडी, दीपकरावांचं नाव घेते सुवासिनीच्या जेवणाच्या वेळी.
उपरी गाव चांगलं, भोवताली बंगलं, बंगल्यात कड्याकुड्याला कुलप, कुलपात हार, आत वाकून बघते जिरेसाळीचा भात, भातावर तूप, तुपासारखा वेडा, जन चंद्रभागेला पडला वेडा, याच नावाआधी आळंदी दावा, मग पंढरी दावा, पंढरीचा मेवा सर्वजण खावा, कोकणचा फणस, फणसासारखा गरा, गरा खाताना लागतो बरा, प्रकाशरावांचं नाव घेते तहान भूक हरा.
शालूचा पदर अडकला तोड्यात, रमेशरावांचं नाव घेते वाळवेकरांच्या वाड्यात.
हार घ्या हरकून, हार घ्या हरकून, मोती घ्या पारखून, प्रवीणरावांचं नाव घेते पाचशे कारकून.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, बाळासाहेब आहे पूर्वजन्मी तर संचित.
मंगळसूत्राच्या दोन वाटे सासर माहेरची खूण, चंद्रकांत रावांचे नाव घेते चौगुलेंची सून.
मोत्याचे दागिने घालते श्रावण शुक्रवार म्हणून, सतीशरावांचं नाव घेते सुवासिनी जेवण आहे म्हणून.
रुमाल टाकते म्हणून आणि अनिलरावांचे नाव घेते तुमचा मान राखते.
विद्या विनयाला शोभते, विद्या विनयाला शोभते, विनय नम्रतेला शोभते, वसंतरावाचं नाव घेते आजच्या लताच्या हळदी कुंकूच्या दिवशी.
शांतीनाथ मंदिराला सोन्याचा कळस, भरतरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
चांदीच्या ताटात भरल्या केळी, अमररावांचे नाव घेते सवासिनी जेवणाच्या वेळी.
ದೀಪ ಇರೋದು ಎಣ್ಣೆ ಉರಿಯುವ ತನಕ, ಅನಿಲ ಅನಿಲನ ಪ್ರೀತಿ ಇರೋದು ಅತ್ತಿಗೆ ಬರುವ ತನಕ, ಅನಿಲರ ಪ್ರೀತಿ ಇರೋದು ಕೊನೆಯ ತನಕ.
ಗೋಕಾಕ್ ಕರ್ದಂಟು, ಬಾಗಲಕೋಟ್ ಸಿಮೆಂಟು, ನಮ್ಮ ಮನೆ ನಮ್ಮ ರಾಯರ್ ನಾನೇ ಪರ್ಮನೆಂಟು.
कन्नड येते. तू घेतलीस का नाही सांग तेवढं मला, मला ऐकू पण आलं नाही तुझं नाव काय. घेतलीच नाही सर?
आणि पाचशे रुपये ठेवा नंतर.
तिथं वर बसा की.
तिथं वर बसल्या म्हणून आम्ही तुम्हाला तिथं
शेजारी गेल्यात आता आमचं झाले की.
एक मिनिट थांबा.
आता कुंकू हळद कसं लावणार आहे तुम्ही?
तेच तर प्रश्न पडला आता आम्हाला. ओ असू दे.
झालं आता सगळी.
एक मिनिट हा. तिथं ओटीला हात लावा जरा तुम्ही. ओटीत वट्यात घ्या की.
तुम्ही सांगा.
ठरवलेलं सगळेजण घेतलाय सगळं.
ए, हिचं नाव काय?
नवीन नाहीये माझ्याकडे आता.
पूजा, ए पूजा. ओ लता ताई, वा- ओटीला हात लावा, यांचा एक व्हिडिओ घेणार आहे.
कन्नड सांगा की आंघोळ करतो.
तुमचं ते तिकडे तिरकं राहा, तुम्ही चेहरा दिसत नाही.
कन्नडच नाव घेतलं.
कन्नड सांगा की कन्नड दोनच एवढं दोन शब्दाचं.
इकडं हा, त्या साईडला पण हा हा.
नाही, त्यांनी शिकवत नाव.
काय ते?
उखाणा, उखाणा.
तेच तर चाललंय, कन्नड सांगा
हो लता ताई, कन्नड सांगा नाव, कन्नडच घेऊया आपण. चुकलं तर पण कुणाला
गजरा दिलीस का? नाही झाले. आणि तरी पण विचारतो मी आणि कोण राहिले काय.
भाजी भाजी मेथीची, मैत्रिण्या माझ्या प्रीतीच्या.
ते सूर विचारतात मला, अनिलरावांचं नाव घ्यायला उशीर का झाला? काय सांगू त्यांना, लाज वाटते मला. सनाईचे सूर विचारतात मला, अनिलरावांचं नाव घ्यायला उशीर का झाला? काय सांगू त्यांना, लाज वाटते मला.
कन्नडच म्हण घेणार मी.
काय
आंबाबाईच्या देवळाला सोन्याचा कळस, आप्पासाहेबांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ರಾಮನು ಸೀತೆಯನ್ನು ಹುಡುಕಿ ತಂದಿದ್ದು
ಲಂಕಾಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ.
ಲಂಕಾಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ. ರಾಜಕುಮಾರ
ನನ್ನನ್ನು ಹುಡುಕಿ ತಂದಿದ್ದು.
ನನ್ನನ್ನ ಹುಡುಕಿ ತಂದಿದ್ದು ಮಾನಗಾಂವ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ.
ಮಾನ್ಗಾಂವ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ.
आशीर्वादाची फुले वेचते वाकून, अरुणरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
काय बोलायचं होतं? आता दोन चार दिवसात ते सावगाव काय काय चाललंय? सावडाव.
आशीर्वादाची फुले वेचते वाकून, अरुणरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
छान छान छान.